आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज जत येथे जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर तसेच प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार गौतम ऐवळे व सीमा संतोष पट्टणशेट्टी यांच्या प्रचारार्थ नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोक बंडेनावर साहेब, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, अनिल चौगले, कालिदास अकुल, सोमेश्वर कोरे, सुरेश कोळी, संजय जाधव, अप्पू बिराजदार, सुषमा तेली, गुरुलिंगव्वा पाटील, संगीता कोळी, तृप्ती ऐवळे तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.